महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सोलापूरच्या वतीने जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सोलापूर यांच्या वतीने जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा सात रस्ता येथील हॉटेल सेंटर पॉईंट येथे झाला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पत्रकार, वकील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सन्मान झाला. आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार बाबासाहेब देशमुख, भाजपचे शहाजी पवार, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, दिव्य मराठीचे छायाचित्रकार रामदास काटकर, डॉक्टर सिद्धांत गांधी, प्राध्यापक प्रमोद अवताडे, मनोरमा परिवाराचे प्रमुख श्रीकांत मोरे, हॉटेल व्यावसायिक अक्षय खताळ, तृतीयपंथी किरण मस्तानी, उद्योजक निसार शेख, पत्रकार भगवान परळीकर, वसीम अत्तार, अय्यूब कागदी, कॅमेरामॅन विजय आवटे यांचा पुरस्कार देऊन सन्मान झाला.
ते आमचे सगळे पत्रकार बांधव आणि पत्रकार बांधवांचा खास करून केत सरांचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर सर मला यायला लागलं. एक दोनदा वेळ बदलली, कार्यक्रमाची तारीखही बदलली आणि आज मी तारीख दिलेली होती. अगदी मला सकाळी मुंबईला जायचं आहे परत, तरी मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास आलो, कारण शेवटी पत्रकार बांधवांच्या धाकात राहायला लागतं आपल्याला, पण हे धाक नाही, हे प्रेम आहे आणि या प्रेमात या ठिकाणी राहायला मला आवडेल, म्हणून याचा या कार्यक्रमाला अगदी व्यस्त वेळेतनं या ठिकाणी आलो. शहराचा विषय असेल, मी पहिल्यांदा शहरामध्ये आलो, या लोकांनी सांगितलं मला की विमानसेवा कधी चालू होणार आहे. मोदीजींनी घोषित केलं होतं, देवेंद्रजी आलं त्यांनी सांगितलं होतं, आणि कधी चालू करताय. सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला, म्हणजे माझे देवेंद्र असेल, आमचे सगळे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी माझ्या पा पाठीमागं, आणि काय शहरातले व्यापारी बांधव, हे सगळ्यांचं म्हणणं असायचं की भाऊ विमान चालू झालं पाहिजे. आम्ही विमान चालू केलं. विमान चालू केल्या केल्या सुरुवात झाली की गोव्याचं चालू झालं. मग गोव्याला कोण जाणार आहे आणि कशासाठी गोव्याची व्यवस्था केलेली आहे, मग पर्यटनासाठी केलेली आहे, असं झाला विषय चर्चेचा. त्यानंतर मुं सगळ्यांचं म्हणणं होतं की कधी मुंबई कधी चालू होणार आहे. आता मुंबई चालू झाली. मुंबई चालू झाल्या झाल्या लोकांचं बेंगलोर कधी चालू होणार आहे, लवकरच बेंगलोर पण चालू होईल. सगळ्यात आमच्या सोलापूरवासियांची इच्छा मनापासूनची आहे की तिरुपती कधी चालू होणार आहे. त्यामुळे तिरुपतीचीही सेवा म्हणजे जी आता लवकरच चालू होणार आहे. त्यामुळं सोलापूर शहराचं आता दळणवळणाची सगळी साधनं सोलापूर शहरामध्ये आहेत. मोठे मोठे हायवे शहराच्या बाजूने येत आहेत, चालू आहेत, काय होत आहेत नव्यानं. आज सोलापूर शहर हे जगाशी जोडलं आहे.
त्यामुळं एक सोलापूरकडे बघण्याचा दृष्टिकोन आता वेगानं बदलतोय. आपण बघितलं गिरणगाव सोलापूर पूर्वीचं, कामगारांचं सोलापूर, बिडी कामगारांचं सोलापूर, हे जे सोलापूर होतं याची एक ओळख होती सोलापूरची. ही ओळख कधी कुठं तरी पुसली जाते अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. ही लोकं कामापासून वंचित झाली आणि ते विस्थापित व्हायला लागली. मग शहराची लोकसंख्या वाढते हे ऐकलं, पण शहराची लोकसंख्या कमी होते हे खूप आपल्या दृष्टीनं खूप अडचणीचं होतं. तेव्हा आपण नव्यानं आदरणीय देवेंद्रजींनी आपण बघितलं, इथल्या पाण्याचे प्रश्न असतील, इथले रस्त्याचे प्रश्न असतील, एम I D सीचा विषय असेल, खास करून सोलापूरला I T park झालं पाहिजे ही भूमिका आपण घेतली आणि आज I T पार्कची जागा आपल्याला मिळाली. हे का सांगतोय मी, याचं बहुतांश श्रेय लोकांना लोकप्रतिनिधी आहे, परंतु याचं बहुतांश श्रेय आमच्या पत्रकार बांधवांचं आहे, कारण त्यांनी कधीच सोडलं नाही आम्हाला. आल्यावर दुसरं काहीच नाही, पहिला विषय सुटला की दुसरा, दुसरा सुटला की तिसरा, आता उड्डाणपुलावर आलेले आहेत. तर उड्डाणपुलाची चिंता करू नका, तर तोही अंतिम टप्प्यात आलेला आहे. म्हणजे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आणि भविष्यात सोलापूर शहर हे विकसित शहर होईल, युवकांच्या हाताला काम देणारं शहर होईल, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण हे शहर घडवत असताना माझ्या पत्रकार बांधवांचं योगदान या सगळ्या प्रक्रियेतलं खूप मोठं आहे, हे मी मोठ्या मनाने या ठिकाणी सांगेन.
आंतरराष्ट्रीय डायव्हिंगपटू श्रावणी सूर्यवंशी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी कार्यक्रमाचा हेतू विशद केला.
दरवर्षी आपण महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करतो. यंदाच्या वर्षी ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातील अनेक युवकांना रोजगार दिला, अनेक युवकांना उभं केलं आपल्या बँकेच्या माध्यमातून, असे मनोरमा परिवाराचे श्रीकांतजी मोरे साहेब, ज्यांनी शंभरच्या वर गुन्हेगारांना जन्मठेप लावले, म्हणजे एकशे दहा वाढले आता, असे आमचे प्रदीपसिंह राजपूत साहेब, ज्यांनी तीन वर्षाचं असेल किंवा ब्याण्णव वर्षाचं असेल हृदयाचं ऑपरेशन करून ज्यांचा जीव वाचवला, असे आमचे डॉक्टर सिद्धांत गांधी. सोलापूरचं नाव ज्यांनी परदेशात नेलं शेंगा चटणी आणि भाकरीच्या माध्यमातून, ते आमचे हॉटेल जयशंकरचे अक्षय खताळजी. ग्रामीण भागातून मोठे उद्योजक निर्माण झाले आमच्या अक्कलकोटचे निसार शेखजी. मला वाटते सोलापूर जिल्ह्यामध्ये छोट्याशा मोहोळ तालुक्यामध्ये ज्यांनी शिक्षण सं संकुल उभा केलं आणि एक हजार विद्यार्थी त्यांच्या हॉस्टेलमध्ये आज शिकत आहेत आणि उच्च दर्जाचे शिक्षण ते देत आहेत ग्रामीण भागातील मुलं आणि मुलींना, असे आमचे प्रमोदजी अवताडे सर. आता ह्यात विशेष सन्मान आमचा आहे ते म्हणजे पारलिंगी किरण मस्तानी मॅडम ज्यांनी बार्शीमध्ये आपला एक टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा मोठा उद्योग उभा केला आहे, त्यांचा सत्कार महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही देतोय. आमचे ज्येष्ठ पत्रकार भगवानजी परळीकर दैनिक सामनाचे आहेत. त्यानंतर विजय आवटे आमचे सर्वात जुने कॅमेरामन आहेत, ज्येष्ठ आहेत. रामदासजी काटकर ज्येष्ठ दैनिक दिव्य मराठाचे फोटोग्राफर आहेत. आमचे आयुब कागदी आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियातील सर्वात मोठे आणि ज्येष्ठ आयुब कागदी एबीपी माझाचे कॅमेरामन आहेत. वसीम अत्तर कुठे आहे? ज्याच्या भाऊ ज्याच्या वडिलाला जिल्हाध्यक्ष असताना मी पुरस्कार दिला ह्याच मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून, आणि आजच या मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून त्यांच्या मुलालाही पुरस्कार मी देतोय. ठीक आहे, त्यावेळी जिल्हाध्यक्ष होतो, आज राज्याचा अध्यक्ष आहे. तर ह्या सर्वांना आज शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांनी आभार मानले.
पुरस्कार्थी जे आहेत श्रीकांतजी मोरे साहेब, प्रदीप सिंग राजपूत साहेब, डॉक्टर सिद्धांत गांधी साहेब, ज्यांनी आयुबभाईंसोबत माझे देखील प्राण वाचवलेले आहेत. ऐंशी टक्के ब्लॉक माझाही त्यांनी काढलेला आहे. माननीय हॉटेल जयशंकरचे अक्षयजी खताळ असतील, अक्कलकोट गौडगाव बुद्रुकचे जे युवा उद्योजक आहेत निसारजी शेख, खरं तर त्यांचे देखील खूप चांगले राजकीय संबंध, सामाजिक संबंध आहेत. प्रमोदजी अवताड आहेत, खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण संकुल त्यांनी उभं केलेलं आहे. त्यानंतर किरणजी मस्तानी, आम्हाला देखील आपला आज या पुरस्कार देताना आपल्याला खूप आनंद होतोय. खरं तर समाजामध्ये कशा पद्धतीचा अनुभव येतो हे अनेक वेळा आम्ही वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि खरं तर आमची देखील अशी इच्छा होती की पालकमंत्र्यांच्या उपस्थित, एखाद्या मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपला सन्मान व्हावा. त्यासोबत आमचे ज्येष्ठ पत्रकार भगवानजी परळीकर सर, विजय आवटे सर, रामदासजी काटकर, आयुबभाई कागदे आणि वसीम अत्तार या सगळ्यांना आम्ही पुरस्कार दिलो. खूप वेळ आम्ही तुम्हाला थांबवून ठेवला. आता आपण एक मिनिटाच्या वर हे माझं भाषण लांबणार नाही. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनीषजी केत साहेब, त्याचनंतर आता खरं तर ज्यांचा शुभ हस्ते कार्यक्रम होता जयाभाऊ गोरे, ते आज या ठिकाणी कार्यक्रम संपून गेलेत, मात्र त्यांचे आभार देखील मानावे तितके कमी आहेत, कारण खास फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. त्यासोबत आमदार देखील होते सचिनदा कल्याण शेट्टी, देवेंद्रजी कोठे, संतोषभाऊ पवार आणि उपस्थित आपण जी कार्यक्रमाची शोभा वाढवली हे माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बांधव, यासोबत पडद्यामागचे आमचे जे कलाकार आहेत, या ठिकाणी पुरस्कार्थी तितके सन्मानाचे होते, आपण प्रेक्षक तितके सन्मानाचे होते, म्हणून आपण हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी मला खंबीर साथ दिली आमचे प्रदेशाध्यक्ष मनीषजी केत साहेब यांचे देखील मनापासून धन्यवाद.
तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले.